नागपंचमी हा प्रत्येक सासूरवासणीचा आणि माहेरवासणीचा अत्यंत आवडता सण. वर्षभर कामाच्या रगाड्यात जुंपलेल्या या सगळ्या गृहिणी या सणाच्या निमित्ताने एकत्र येतात, फुगडी खेळतात, फेर धरतात, वेगवेगळे पारंपरिक खेळ खेळतात आणि विविध प्रकारची पारंपरिक गीते देखील गायली जातात. तशीच काही फेरगीते जी प्राचीन काळापासून चालत आलेली आहेत, परंतु ती आता सध्या तरी काळाच्या पडद्याआड गेलेली आहेत. असेच एक फेराचे गीत आज आपण पाहूया.
साती नंदाचं देऊळ ग, साती नंदाचं देऊळ, गाय जन्मली बहुळ ग, गाय जन्मली बहुळ. बवळा गेली वरल्या राना, बवळा गेली वरल्या राना, तिथं भेटला वाघुनाना, तिथं भेटला वाघुनाना. खाऊ का ग बवळा तुला, खाऊ का ग बवळा तुला, नको नको वाघुनाना, नको नको वाघुनाना. घरी माझा डुबा तान्हा, घरी माझा डुबा तान्हा, पहिला देईन पाना त्याला, पहिला देईन पाना त्याला, मग मी येईन राना, मग मी येईन राना. मग खा वाघुनाना, मग खा वाघुनाना. बवळा तिथून निघाली, बवळा तिथून निघाली, बवळा मार्गी लागली, बवळा मार्गी लागली. आली वाड्याच्या आत, आली वाड्याच्या आत. डुबा ग हंबरू लागला, डुबा हंबरू लागला. तोडला ग रुपयाचा खुटा, तोडला ग रुपयाचा खुटा. जाऊन कासला भिडला, जाऊन कासला भिडला. अग अग माझे बया, अग अग माझे बया. पहिला पाना रगताचा, पहिला पाना रगताचा, दुसरा पाना गोरसाचा, दुसरा पाना गोरसाचा. बवळा ग वाचाजी फुटली, बवळा वाचाजी फुटली. गेले होते वरल्या राना, गेले होते वरल्या राना, तिथं भेटला वाघुनाना, तिथं भेटला वाघुनाना. खाऊ का ग बवळा तुला, खाऊ का ग बवळा तुला, घरी माझा डुबा तान्हा, घरी माझा डुबा तान्हा. गेली तेलियाच्या घरी, गेली तेलियाच्या घरी. अरे अरे तेली दादा, अरे अरे तेली दादा, माझा डुबा जतन करशीन, डुबा जतन करशीन, माझा मैतर वशीन, माझा मैतर वशीन. डुब्या वाचाजी फुटली, डुब्या वाचाजी फुटली.
तेल्या घरी नको ठेवू, तेल्या घरी नको ठेवू, तेली घाण्याला जुंपीन, तेली घाण्याला जुंपीन. बवळा डोळा आलं पाणी, बवळा डोळा आलं पाणी, बवळा तिथून निघाली, बवळा तिथून निघाली.
अशा प्रकारे हे एक पारंपरिक फेरगीत आहे की ज्यामध्ये बहुळा गाई ज्यावेळेस रानात जाते तेव्हा वाघ तिला खाण्यासाठी येतो आणि आपल्या तान्ह्या वासराला ती सुरक्षित ठिकाणी ठेवण्यासाठी प्रत्येकाची मदत मागत फिरते. पाहूया उद्या पुढील भागामध्ये काय होते ते.